कुंभमेळा पार्श्वभूमीवर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची त्र्यंबकेश्वर परिसराची पाहणी आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्याचे जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी त्र्यंबकेश्वर परिसराची पाहणी केली यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम जिल्हाधिकारी जलद शर्मा श्री हरिगिरीजी महाराज श्री रवी पुजारी महाराज आदी उपस्थित होते मंत्री महाजन यांनी गोदावरी नदी गोदावरील नदीवरील घाट नीलपर्वत बिल्वतीर्थसह विविध परिसराची पाहणी केली तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या विविध उपाययोजनांची सविस्तर माहिती दिली आगामी कुंभमेळ्यापूर्वी सर्व विकास कामांची पूर्तता केली जाईल त्र्यंबकेश्वर येथे येणाऱ्या साधू महंतांना आवश्यक सोयी सुविधांची पूर्तता केली जाईल अशा सूचना जिल्हा प्रशासनाला देण्यात आल्या असंही त्यांनी सांगितलंय याच्या निमित्ताने येथे आम्ही बैठक घेतो आहोत सर्व या ठिकाणी पूजनीय महंत आखाडा परिषदेचे अध्यक्ष रवींद्रपूरजी महाराज या ठिकाणी आलेले आहेत त्यांचे महामंत्री आखाडा परिषदेचे मान्य हरिगिरीजी महाराज या ठिकाणी आहेत मान्य कोषाध्यक्ष या ठिकाणी शंकरराजन सरस्वती महाराज ते या ठिकाणी आणि सर्वच आखाडीचे प्रमुख या ठिकाणी कालपासून बैठकीला होते यावेळेला सत्तावीस मरे कुंभ आहे आता दोन दोन वर्ष फक्त यायला राहिलेले आहेत आणि यावेळेला प्रयागराजमध्ये गर्दी आपण बघितली कुंभमेळ्यातली तर ती बघून असं वाटतं की गेल्यावेळीपेक्षा तीन पट चार पट गर्दी जी ही यावेळेला त्र्यंबकेश्वरला आणि नांदुरमध्ये कुंभमेळ्यासाठी या ठिकाणी येईल आणि त्यामुळे गर्दीचं नियोजन हे योग्य झालं पाहिजे कुठे काही गर्दीमुळे कुठे स्टॅम्पेट झाला कुठे चेंगराचेंगरी झाली कुठे कुठे जीवाची हानी झाली असंही होता नये यासाठी आम्ही सगळी काळजी या ठिकाणी घेतो किंवा मुख्यमंत्री मुख्यमंत्रीसुद्धा या ठिकाणी आहेत त्यांनी सुद्धा नाशिकला संदर्भामध्ये बैठक घेतली सुद्धा ते या ठिकाणी येऊन त्यांनी सुद्धा या ठिकाणी जी पाहणी उठ्यावरती पाहणी केली सगळी काळजी आम्ही या निमित्ताने त्या ठिकाणी घेत की भाविक त्याला या ठिकाणी कुठे त्याला इजा पोहोचणार नाही तो जखमी होणार नाही त्याला प्राणाला मुकावं लागणार नाही अशी काळजी आम्ही या ठिकाणी घेतो आहोत आणि म्हणून आज एक मोठा ऐतिहासिक निर्णय आहे मला असं वाटतं ऐतिहासिकच म्हणावला गेला त्र्यंबकेश्वरमध्ये घेतला आलेला आहे कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे स्नान करायला भाविक येतात ते लाखोच्या संख्येने परवणीला येतात आणि कुषावर्त हे एकच असं ठिकाणी या ठिकाणी आहे गावामध्ये मोठमोठ ठिकाणी की त्या ठिकाणी सगळ्यांना स्नान करायचं असतं आखाड्याचे जेवढे सगळे त्यांचे आखाडे आहेत त्यांच्या अनुयायी आहेत ते सुद्धा लाखोच्या संख्येने असतात त्यांना सुद्धा त्या ठिकाणी स्नान करायचं असतं आणि बाहेरून येणाऱ्या भाविकांची श्रद्धा असते की मी कुष्यावर्तमध्ये स्नान करावं पण तिथली जागा एवढी छोटी आहे गेल्या वेळीच कसं आम्ही मॅनेज केलं आमचं आम्हाला माहीत त्यावेळेला कुंभमेळामध्ये मीच होतो यावेळेला मीच आहे पण यावेळेला गर्दी बघता त्या ठिकाणी त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये स्नान होणं शक्य नाही एवढी गर्दी कंट्रोल करणं शक्यच नाही आणि म्हणून या सर्व साधू माणसांनी आणि गावातल्या सगळ्या नागरिकांनी निर्णय घेतलेला आहे की कुशावरच्याऐवजी तिथे तर स्नान होईल पण एक पवित्र स्थान की त्या ठिकाणी सगळे यांच्या आखाड्या आहेत हे बाहेर जाऊन स्नान करतील गोदावरी नदीच्या इकडून वाहते त्या ठिकाणी एक जमीन काही ॲक्विशन करून त्या ठिकाणी एक उशावरच्या बरोबरीचा त्या तसाच पवित्र एक त्या ठिकाणी पुन्हा आम्हाला बनवायचा आहे आणि त्या ठिकाणी सर्व साधू महंत स्नान करतील साधू संत महंत त्या ठिकाणी गेले की सगळे लोक त्या ठिकाणी निश्चित स्नान करतील कारण त्याचं पावित्र्य तेवढं जाणार आहे नदी गोदावरी तेवढून जाणार आहे त्यासाठी आम्ही अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे सर्व जागेची पाणी आम्ही केली या जागेला जेवढी जागा करावी लागेल तेवढी आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत आणि येत्या दीड वर्षामध्ये सगळ्या व्यवस्था मग तिथे घाट असेल तिथे तो कुंड असेल तिथे काय कुठे मंदिर असतील त्या आम्ही त्या ठिकाणी बनवणार आहोत आणि मोठा निर्णय हां एक एक अजून अजून अतिशय महत्त्वाचा निर्णय ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे त्याचबरोबर गोदावरी तर तिथे नाव आहे पण गोदावरी नदी आहे कुठे आज तिला सगळं पोल्युशन पोल्युशनही वेळलेलं आहे बारा महिने इथून पाणी वाहत नाही आणि म्हणून आम्ही सगळ्या भागाच्या सकाळपासून पाणी केली तिथे पाच सहा मोठ्या ऐतिहासिक तलाव आहेत त्या ठिकाणी त्याचे डागूजी आम्हाला करायची आहे तिथे पाणी कसं राहील तशी व्यवस्था करायची आहे एखाद्या धरणातून जवळून पाणी आणून या ठिकाणी गोदावरीमध्ये ती सतत वाहत कशी राहील जे वरती गोदावरीचं पाणी आणून ते या ठिकाणी आणून बाराही महिने गोदावरीत पाणी कसं राहील यासाठी आम्हाला त्या ठिकाणी प्रयत्न करायचे आहेत पाण्याचं सुद्धा दुर्भिक्ष बघून अनुभव नाही तर दुसरा डॅमसुद्धा आम्हाला तात्काळ त्या ठिकाणी बनवायचं आहे स्वच्छता या ठिकाणी ठेवायची आहे कुठेही घाणपाणी राहणार नाही कुठेही त्याच्यामध्ये गावातलं गटाचं पाणी येऊन मिळणार नाही ही खबरदारी मी घेतो एस टी पी प्लॅन आमचं तयार झालेला आहे तो लगेच ज्या दोन महिन्यामध्ये आम्ही त्याला कार्यान्वित करतो आहोत आणि अशा पद्धतीने ज्या नाशिक त्र्यंबकेश्वर त्र्य्रंबकेश्वर शहराचं जे महत्त्व आहे जे पावित्र्य आहे ते शिकवण्यासाठी जे जे काही लागेल ते करण्याची सरकारची जबाबदारी या ठिकाणी आहे माननीय मुख्यमंत्री महोदय दोन वेळा कुंभराच्या निमित्ताने त्या ठिकाणी येऊन आहेत बैठका त्यांनी घेतल्या आणि निधीची कुठलीही कमी पडणार नाही मान्य देवेंद्रजींनी असं सांगितलेलं आहे केंद्र सरकारने सांगितलेलं आहे की चांगला कुंभमेळ करा सुरक्षित करा सुंदर करा आणि यासाठी दोन दो निधी लागेल तो सरकार या ठिकाणी देईल मान्य दोन्ही मुख्यमंत्री मोदय हो या ठिकाणी येऊन त्यांनी आढावा घेतलेला आहे एकनाथजींनी घेतलेला आहे अजितदादांनी घेतलेला आहे त्यामुळे सरकार या बाबतीमध्ये अतिशय गंभीर आहे कारण आमच्या कुंभमेळा पावसाळ्यात येतो अडचणीच्या काळात येतो त्यामुळे अधिक सुविधासोयी आम्हाला या ठिकाणी कराव्या लागतील त्यासाठी आता सर्व प्रशासन कामाला लागलेलं आहे म्हणजे कुठेही कुठचाही केली जाणार नाही बाराही आता आम्ही पुढचे दोन वर्ष पूर्ण वेळ या आता वाहून घेतलेला आहे मी स्वतःसुद्धा महिन्यातून जवळजवळ दहा दिवस पंधरा दिवस या ठिकाणी मी राहील आणि हा कुंभमेळा अतिशय सु अतिशय सुंदर कसा होईल सुरक्षित कसा होईल अतिशय म्हणजे कुठेही याच्यामध्ये कुठेही कुठला गैरप्रकार होणार नाही कुठेही कोणाला इजा होणार नाही असा सुरक्षित कुंभमेळा करण्यासाठी आम्ही आता कामाला लागलेलो आहोत